श्री स्वामी समर्थ. स्वामीनामात अखंड दंग असणाऱ्या एक साधक भक्ताने विचारले की स्वामी समर्थ हे अवतारी पुरुष होते आणि त्यांनी ह्या अवतारात अनंत लीला केल्या. स्वामींची आम्ही परमेश्वराचे मृत प्रकट रूप म्हणून नित्यपूजा करतो. अवतारी स्वामी समर्थांची सद्गुरू म्हणून आता पूजा करावीशी वाटते, तर त्यांचे शिष्यत्व आम्हाला लाभेल का? शिष्य म्हणून स्वामींचे स्तवन कसे करावे? त्यांची शिष्यभावनेने पूजा कशी करावी? आजपर्यंत स्वामींचे परमभक्त म्हणून वावरलो, आता शिष्य म्हणून त्यांच्या सेवेत निमग्न व्हायचे आहे. साधक भक्तीची भावना लक्षात घेऊन गुरुस्तवन कसे करावे ते आता सांगते. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीतून आणि अधिक तरल भावनेने अमृतानुभवातून आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथांचे अप्रतिम स्तवन केले आहे. गीतेवर भाष्य करताना श्री गणेशाची आणि देवी सरस्वतीची अक्षरपूजा केल्यावर ज्ञानदेवांनी श्री निवृत्तीनाथांच्या म्हणजेच आपल्या सद्गुरूंच्या पायावर अक्षरशः लोळण घेतली. त्यांचे चरण घट्ट धरले आणि ज्ञानदेव म्हणू लागले की, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिले हा संसारपुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. सद्गुरुराया, श्री निवृत्तीराया, माझ्या अंतःकरणात तुझे अखंड वास्तव्य आहे. त्यामुळे हा दुस्तर भवसागर मी पार करून गेलो आहे. माझी संसार नौका तू तारून नेली आहेस ह्याचे मला भान आहे. तुझी मजवर अखंड कृपा आहे. माझ्या मनात मी तुझी अनन्य भावाने उपासना करतो. तसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलपित मनोरुची पुरविता तो. सद्गुरुराया, तू माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्यास, माझे सर्व मनोरथ पूर्ण झाले. म्हणून श्री सद्गुरुराया, मी तुला वारंवार नमस्कार करतो, वंदन करतो. ज्ञानदेव सद्गुरुप्रेमात इतके विरघळून गेले होते की सद्गुरूविषयी किती बोलू आणि किती नको असे त्यांना झाले होते. तेव्हा सद्गुरू श्री निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानोबा, हे सारे सांगायची तुला आवश्यकता काय? माझ्या कौतुकात रममाण होण्याऐवजी तू आता तुझ्या गीतप्रवचनांना सुरुवात कर. सद्गुरूंचा हा आशीर्वाद मिळाल्यावर ज्ञानदेवांनी त्यांना पुन्हा साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या गीताभाष्याला सुरुवात केली.